महाराष्ट्रातील नाशिक शहर आपल्या लोकसंस्कृतीसाठी भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या शहराला भेट देण्यासाठी येतात. विशेषतः पावसाळ्यात येथे दररोज हजारो पर्यटक भेट देण्यासाठी येतात. अंजनेरी पर्वत, सीता गुहा पंचवटी, सुला वाईन यार्ड यासारख्या ठिकाणी पर्यटक दररोज भेट देतात. पण या शहरात जशी काही ठिकाणे फिरण्यासाठी प्रसिद्ध आहेत, त्याचप्रमाणे काही ठिकाणे अशी आहेत जी केवळ एक नव्हे तर अनेक भयकथांसाठी प्रसिद्ध आहेत. नाशिकच्या प्रसिद्ध ठिकाणांना तुम्ही अनेकदा भेट दिली असेल, पण तुम्हाला येथे असलेल्या या झपाटलेल्या ठिकाणांबद्दल माहीत आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच काही ठिकाणांबद्दल सांगणार आहोत जिथे क्वचितच कोणाला एकट्याने जावे वाटेल. नाशिकमधील या झपाटलेल्या ठिकाणांच्या कहाण्याही खूप रंजक आहेत. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणांबद्दल. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच भीतीदायक, रहस्यमय आणि ऐतिहासिक व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. नंबर एक, अंजनेरी पर्वत. नाशिकमधील अंजनेरी पर्वत हे पर्यटकांचे प्रमुख ठिकाण आहे. या ठिकाणाचे नाव हिंदू महाकाव्य रामायणाशी देखील जोडलेले आहे. पण लोक सायंकाळनंतर या प्रसिद्ध ठिकाणी जायला घाबरतात. रात्रीच्या वेळी येथून विचित्र आवाज येत असल्याचे स्थानिक लोकांचे मत आहे. लोकांचा असाही विश्वास आहे की काही वर्षांपूर्वी काही लोक इथे फिरायला गेले होते, पण ते नंतर परतलेच नाहीत. या घटनेनंतर सायंकाळनंतर येथे कोणीही फिरकत नाही. नंबर दोन, मुंबई नाशिक महामार्ग. मुंबई नाशिक महामार्गावर असलेला कसारा घाट हा झपाटलेला असल्याचं म्हटलं जातं आणि इथे अनेकांनी विचित्र आणि भयानक गोष्टी अनुभवल्या आहेत. लोक असा दावा करतात की त्यांनी येथे एक म्हातारी, डोके नसलेली, हसणारी स्त्री पाहिली आहे. या ठिकाणी अनेकांचा मृत्यूही झाला आहे. येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये अनेकांचे मृतदेह पुरल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे कसारा घाटावर अनेक अतृप्त आत्म्यांचा वास असल्याचे सांगितले जाते.
नंबर तीन, रसूलबाग कब्रस्तान. नाशिकमधील रसूलबाग स्मशानभूमी हे सर्वाधिक चर्चेत असलेल्या झपाटलेल्या ठिकाणांपैकी एक आहे. इंग्रजांच्या काळात ही स्मशानभूमी बांधण्यात आली असे सांगितले जाते. रसूलबाग कब्रस्तानाबद्दल एक कथा आहे की जर एखाद्या व्यक्तीचा संध्याकाळनंतर मृत्यू झाला तर भीतीपोटी लोक त्या दिवशी नव्हे तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा अंत्यविधी करतात. असे म्हणतात की येथून असे काही आवाज येतात की ते ऐकून लोक घाबरतात. असे म्हणतात की या स्मशानभूमीत रात्री रडण्याचे आणि किंचाळण्याचे आवाज येतात. नंबर चार, पंचवटी गुफा. नाशिकमधील पंचवटी लेणी ही प्राचीन आणि प्रसिद्ध ठिकाण आहे. हे ठिकाण रामायणाच्या महाकाव्याशीही संबंधित आहे, पण हे ठिकाण झपाटलेल्या कारणांमुळेही प्रसिद्ध असल्याचे सांगितले जाते. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की या गुहेतून मोठ्याने रडणे आणि ओरडण्याचे आवाज येतात. काही लोकांचा असा विश्वास आहे की अनेक वर्षांपूर्वी काही लोक या गुहेला भेट देण्यासाठी गेले होते, पण नंतर ते परतलेच नाहीत. या घटनेनंतर सायंकाळनंतर येथे जायला कोणीही घाबरते. नंबर पाच, देव्स आर्केड. हे ठिकाण नाशिकमधील पहिल्या मिनी मॉलपैकी एक होते. सुरुवातीला मॉलला लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला, पण नंतर हा मॉल अचानकपणे बंद झाला. लोकांनी येथे काही अलौकिक घटना अनुभवल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. साधारणतः रात्रीनंतर लोक या ठिकाणी फिरकत नाहीत. ज्यांनी असे धाडस केलं त्यापैकी काही जण सकाळी बेशुद्धावस्थेत आढळून आले. नंबर सहा, राणेनगर. राणेनगर येथील एका घरात झालेल्या हत्येचे गूढ अद्यापही उकललेले नाही. ते घर आता पीडितेच्या आत्म्याने झपाटलेले असल्याचे सांगितले जाते. इथे गेल्यानंतर काही लोकांना तापमानात अचानक घट होत असल्याचे जाणवले, तर काहींना या घरातून विचित्र आवाज ऐकू आले. नंबर सात, नासर्डी पूल. एका जुन्या आख्यायिकेनुसार लोकांनी रात्री उशिरा पांढरी साडी नेसलेली एक महिला नासर्डी पुलावरून चालताना पाहिली. लोक म्हणतात की जेव्हा ते एकटे फिरतात तेव्हा त्यांना त्यांचे नाव ऐकू येते, परंतु जेव्हा ते मागे वळून पाहतात तेव्हा त्यांना कोणीही सापडत नाही.
नंबर आठ, under construction building near Splendour Hall. नाशिकमधील हे ठिकाण देखील झपाटलेले असल्याचे म्हटले जाते. काही लोकांना येथे अलौकिक शक्तीचा अनुभव आल्याचे सांगितले जाते, तर काहींच्या मते त्यांना येथे विचित्र अनुभव आणि अलौकिक प्राण्यांची उपस्थिती जाणवली. नंबर नऊ, त्र्यंबकेश्वर. अघोरी स्मशानभूमीत तीन प्रकारच्या तंत्र साधना करतात. स्मशान साधना, शिवसाधना आणि मृत शरीर साधना. मृत शरीराची साधना पूर्ण झाल्यानंतर मृतदेह बोलू लागतो. सामान्य लोकांना या साधनेत सहभागी होण्याची परवानगी नसते. अघोरी ही तंत्रसाधना चार अद्वितीय स्मशानभूमीत करतात, जिथे त्यांच्या प्रार्थनेचा परिणाम शंभर टक्के असतो. या चारही स्मशानभूमीत भूतप्रेत अघोरींशी बोलतात. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे असेच एक ठिकाण आहे. हे महाराष्ट्रातील नाशिक येथे आहे. भगवान शिवाला तंत्रशास्त्राचा राजा म्हटले जाते. तो तंत्र आणि अघोरी या दोन्हींचा प्रवर्तक आहे. नंबर दहा, मखमलाबाद रोड. या रोडवर एका महिलेचा आत्मा फिरत असल्याचे सांगितले जाते. लोकांनी या महिलेच्या किंकाळ्या अनेक वेळा ऐकल्या आहेत आणि काही स्थानिकांच्या म्हणण्यानुसार ती रस्त्यावर धावताना आणि नंतर मध्यरात्री धुक्याच्या रूपात अचानक गायब झालेली दिसते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी झपाटलेली ठिकाणं आपण पाहिली आहोत त्यापैकी कुठल्या ठिकाणांना तुम्ही जर कधी भेट दिली असेल आणि तुम्हाला देखील असले काही अलौकिक अनुभव आले असतील तर माझ्यासोबत कमेंटद्वारे नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्याच अशा एका थरारक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.